खेड तालुक्यातील उधळे खुर्द येथे श्रीदेवी जनाई मनाई देवीचा मंदिराचा चौदावा वर्धापन दिन सोहळा मोठ्या उत्साहात एकोणीस फेब्रुवारी रोजी संपन्न झाला. गुरुवैर्य हबप भागवत महाराज भारती देवाची आळंदी पुणे यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात हा सोहळा भाविकांनी संपन्न केला. सकाळी नऊ ते दहा या वेळेत धार्मिक विधी कार्यक्रम, अभिषेक आणि होम हवन पार पडलं. त्यानंतर सकाळी दहा ते अकरा या वेळेत मंदिराला प्रदक्षिणा आणि कळस ध्वजारोहण, तसेच त्यानंतर अकरा ते बारा श्री सत्यनारायणाची महापूजा, बारा ते एक ग्रामस्थ उधळे खुर्द येथील भजन, दुपारी एक ते अडीच महाप्रसाद, त्यानंतर तीन ते चार या वेळेत हळदी कुंकू, तर संध्याकाळी सात ते रात्री नऊ गुरुवर्य भागवत महाराज भारती देवाची आळंदी पुणे येथील सुप्रसिद्ध कीर्तन आणि रात्री नऊ ते साडेदहा या वेळेत भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. यानंतर रात्री साडेदहा वाजता मनोरंजनासाठी श्री हरिहर शंकर निर्मित श्री नवलाई मित्र नमन मंडळ यांचे बहुरंगी नमन आयोजित करण्यात आले होते.